मालेगाव शहरातील प्रख्यात डीके चौकात हॉटेल स्वराज्यमध्ये आपणास मिळेल चविष्ट भोजनात मिळेल शिंपी आमटी, मटन थाळी, चिकन थाळी, अंडा भुर्जी, मच्छी फ्राय, बिर्याणी, वजडी, चिकन टिक्का व स्पेशल शिंपी आमटी मात्र 100 रुपये लिटर मिळेल. आम्हाला एक वेळा अवश्य आपली सेवा करण्याची संधी द्या. हॉटेल स्वराज्य. नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. दरवर्षी होणारी वाढीव 5% पाणीपट्टी रद्द करावी. बेकायदेशीर कत्तलीचे रक्तमिश्रित तसेच केमिकलयुक्त पाणी मोसम नदी पात्रात सर्रासपणे सोडण्यात येते. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून ते थांबवावे व इतर मागण्यांसाठी प्राणत्याग आंदोलन सुरू करण्यात आले. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर ते स्थगित करण्यात आले. मालेगाव महानगरपालिका प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील आश्वासनांची पूर्तता होत नसल्याबद्दल सामुदायिक आत्मदहन करण्याचा निर्धार सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या रामदास बोरसे, निखिल पवार, भरत पाटील यांनी लेखी निवेदन देऊन दिला होता. त्यानुसार आज सरदार चौकातून आत्मदहन करण्यासाठी मोर्चा मनपा कार्यालयावर निघाला. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून ज्वलनशील पदार्थ नेण्यास बंदी घातली होती. त्यामुळे आंदोलनकर्ते मनपा प्रवेशद्वारावर पोहोचल्यानंतर पोलिसांनी अडवल्यामुळे त्या ठिकाणी ठिय्या दिला व मनपा प्रशासनाने आश्वासन देऊन देखील कारवाई होत नसल्याबद्दल आत्मदहन करणारच असा निर्धार व्यक्त केला. त्यावर आंदोलनासाठी वेगळा मार्ग निवडत अनोख्या पद्धतीने श्वास रोखून प्राणायाम पद्धत अवलंबन प्राणत्याग करण्याचा निर्णय घेतला. त्यात रामदास बोरसे यांचा श्वास रोखला जाऊन ते जमिनीवर कोसळले. त्यांची परिस्थिती खालावल्यामुळे डॉक्टरांनी तत्काळ उपचार करण्यासाठी विनंती केली, परंतु मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपचार घेणार नाही व प्राणत्याग करेन असा निर्धार व्यक्त केल्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, उपजिल्हाधिकारी नितीन सदगीर हे दाखल होत मध्यस्थी करून जिल्हाधिकारी साहेब जलज शर्मा यांच्या उपस्थितीत 8 दिवसाच्या आत बैठक लावून आश्वासनाची तत्काळ पूर्तता करून घेतली जाईल असे आश्वासन देऊन आंदोलन स्थगित करून घेतलं. यावेळी रामदास काका बोरसे, निखिल पवार, भरत पाटील, कैलास शर्मा, कैलास तिसगे, शेखर पगार, गोपाळ सोनवणे, भालचंद्र खैरनार, गोपाळ अहिरे, प्रशांत पिंटू पाटील, नरेंद्र साकला, वाहिद शेख, अमृत जाधव, सागर पवार, चेतेश आसेरी, निलेश पाटील, चेतन साकला, दामोदर कुलकर्णी, बंटी वारुडे, बंटी शिंदे, तुषार शाजे आदी उपस्थित होते.
मालेगावच्या शांतीसाठी, मालेगावना सुख समृद्धी लाभण्यासाठी पाणी ऑर्डर काढत नाही, मनमानी कारोबार, हम करे सो कायदा, तुम्हारा नहीं चलेगा, हम खुर्चीची नशा या माणसाला आलेली. त्याच्यासाठी भगवंता तुला आम्ही आवर्जून इथे साक्षी ठेवून आमच्या प्राणाची आहुती देतो. आम्ही संकल्प सोडतो. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सोडा संकल्प सोडा. आता मरणाची तयारी ठेवा. आपल्या आराध्य दैवताची आठवण करा, आपल्या गुरुची आठवण करा, आपल्या वाडवडिलांची आठवण करा. सुरू.
हवा आणतो, हवा.
अरे हवा येऊ द्या, हवा.
प्राणायाम में सब बंद कर देते ना वो.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स बोलवा लवकर.
ॲम्ब्युलन्स बोलो, ॲम्ब्युलन्स.
थोडी गर्दी कमी करू.
ओ चाचा, पीछे सरको, मोबाईल, ए मोबाईल पीछे ले. ए मोबाईल कोण आहे रा? मोबाईल थोडं मागे घ्या.
हा ना, पहले हाथ सब ठंडे हो रहे. बटन खोल दो उनका जरा, है ना? हाँ.
आयुक्त साहेबांना काही वाटलं पाहिजे.
आगे आगे, हळूहळू करा साहेब, पवार साहेब.
अरे पण मी काय आणतो शेखर, त्यांना समजत नाही का? एक ज्येष्ठ माणूस इथं बसून आत्मदहन करू राहिला, आत्मक्लेश करू राहिला तो माणूस.
हवा करतो मी, हवा द्या.
लाज वाटली पाहिजे यांना. शरम आने को ना इनको.
सर, सर, देवा.
हा, आले.
याला बाजूला सरकव. यांना बाजूला सरकव.
एक मिनिट.
महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महापालिका प्रशासन हे गेल्या अनेक महिन्यापासून वेळोवेळी आश्वासन देत होतं.
मोबाईल मागे घ्या ना यार.
या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी गेल्या 15 दिवसापूर्वी महापालिका आयुक्तांना भेटून निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज मालेगाव महानगरपालिकेच्या निषेधार्थ, या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या निषेधार्थ मालेगाव महानगरपालिका प्रवेशद्वारावर आज आत्मदहन आंदोलन करण्याचा निर्धार सार्वजनिक नागरी सुविधा समितीचे प्रमुख रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. त्या आत्मदहनाला भरत पाटील साहेब आणि मी स्वतः आम्ही सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज या ठिकाणी सामुदायिक आत्मदहन करण्याचा निर्णय झाला होता. परंतु आत्मदहन करण्यासाठी ज्या गोष्टीची काही अंशी पोलीस प्रशासनाचा कालपासून सुरू असलेला दबाव आणि आत्मदहन करता येऊ नये यासाठी लावण्यात आलेला फोर्स हे बघता आंदोलन यशस्वी झालं पाहिजे या नीतीसाठी काकांनी रात्री एक निर्णय घेतला आणि आम्हाला सांगितलं की आपण साधू संतांच्या प्रमाणे, योगींच्या प्रमाणे आपण प्राणायाम करून प्राणत्याग करू आणि प्राणायाम करून
हो नाही हो, नाही हो, नाही हो, हो काका, नाही हो, नाही हो.
आपण जीवत्याग करू अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांनी या ठिकाणी प्राणायामला सुरुवात केली होती.
जीव महत्वाचा आहे काका तुमचा. नाही नाही काका, नाही हो, नाही हो काका, आराम घे हो काका.
आम्ही प्राणायाम करत असताना त्यांच्या वयामुळे ऑक्सिजन लेवल खाली झाली आणि त्यांना आता या ठिकाणी त्यांना बेशुद्ध अवस्थेत गेले आणि त्यांच्या या बेशुद्ध जाण्यामागे महापालिका आयुक्त जबाबदार आहे आणि त्यामुळे मनपा आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्यावर
डोका एकदाशी मरू द्या, तेव्हा या आयुक्तांना शांती मिळेल. अरे मला मरू द्या, मला मरायचंय, जगून काही उपयोग नाही. बिलकुल नाही, काहीच घेणार नाही. मला डोकं आपटायचं
नाही हो काका, नाही हो काका, नाही हो काका,
आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा महापालिका
साहेब, मला मरू दे.
नाही हो काका, नाही हो.
प्रशासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे रामदास काका बोरसे यांच्या जीविताला धोका निर्माण झाला. त्यामुळे महापालिका आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने आणि आम्ही सर्व आंदोलनकर्ते करत आहोत. आयुक्तांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आयुक्तांवर गुन्हा
दाखल झालाच पाहिजे.
आयुक्तांवर गुन्हा.
आता हे तुमच्या भरोशावरती आहे, तुमच्या भरोशावरती आहे हे गाव. आलं लक्षात? नाही, मी नाही काही पेणार, काही नाही, मला विश्वास नाही मला काही नाही.
हे म्हणता याच्यात टाकून द्या मला म्हणे.
हा आयुक्त काय करतो त्याच्यासाठी जाब लोकांनी विचारलं पाहिजे, नाही तर मला वरती जाऊ द्या साहेब, जाऊ द्या.
आयुक्ताच्या बैलाला, आयुक्ताच्या बैलाला.
बिलकुल नाही, बिलकुल काही नाही. ते आपल्याला शिवी देऊन आपलं तोंड खराब नका करू. आपल्याला मरायचे, तोंड खराब करायचे. कोणाला अभद्र बोलू नका. अभद्र नाही, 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 प्लीज. काही पेणार नाही मी. मी माझा जीव देईल म्हणजे देईल, कुठल्याही प्रकारे देईल. भुईकोटवरून जाऊन उडी मारून देईल मी. मला जरी उठून उठवलं, भुईकोटवर जाऊन उडी मारेल मी. मी तुम्हाला सांगतो, मरायला पेट्रोलच पाहिजे किंवा राखेलच पाहिजे असं काही नाही. मनापासून हे ढोंग सोंग नाही. मी तुम्हाला तिथे जाऊन प्रॅक्टिकल करून दाखवतो.
नाही हो काका, नाही हो.
चला, करून दाखवतो.
थोडा ORS घ्या दोन.
नाही, नाही, बांबरे साहेब, नाही, नाही.
तुम्ही मालेगाव करताय, एवढे करताय, पण लोकांचे डोळे बंद आहे ना काका.
मालेगाव नाही, मालेगाव नाही, आपलं गाव आहे, आपलं गाव मानेल त्याच्यासाठी गाव आहे.
आपला गाव, आपला गाव, आपला गाव. काका, थोडं पाणी प्या काका, हातपाय एकदम थंड झाले.
आलं लक्षात? फक्त त्याग करायचा बस, बाकी दुसरं काही नाही.
अरे मग हे तपासता काय ते?
खूप होऊन गेलं आता याची दादागिरी. हे कमिशनरची एक हुकुमशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे
पाहून राहिले का खरं का खोटं आहे?
हो.
कमिशनरची
एक
ते पाहून राहिले ते खरं आहे का खोटं आहे?
स्वतःला.
म्हणजे तो
हा
अरे पण ते
माणूस नाही
हा
वरिष्ठ माणसाचे कागद फेकून दिले.
ना, ते आयुक्ताला बोला तुम्ही.
हा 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 मग त्याला त्याला मेल्यावर त्याला शांतच वाटणार आहे.
त्याला मरायची वाट पाहताय का तुम्ही? आयुक्तांना बोलवा ना.
येऊन लागले पण ऐकते येऊन नाही राहिले अजून.
हा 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 नाही येणार तो, येणार नाही तो, येणार नाही.
मग एवढं झाल्यावर बी येत नाही तो.
त्याला तोंड नाक तरी आहे का याला? अरे त्याला नाक आहे का याला? आणि काय येऊन काय
काका, नाही नाही नाही, डोकं आपटायचं नाही काका, डोकं आपटू नका काका,
एकच टक्कर, एक टक्कर.
लाचखोर आयुक्त, लाचखोर आयुक्त,
डोकं आपटू नका काका. चले जाओ,
लाचखोर आयुक्त, लाचखोर आयुक्त.
चले जाओ.
चले जाओ.
काका मत.
अरे लागलं का?
तुला सांगितलं ना रे, सांगू राहिलो.
अरे ते हात
त्यांना वाटतं ORS पिलं ना, डिहायड्रेट झालेले.
आता ते आंदोलन ते मी काय म्हणतो, हो, त्यांनी जर नाही घेतलं तर काय परिणाम होईल?
नाही ना, मग लवकर डिहायड्रेट होतील ना.
नाही मग आयुक्तांना नाही, आयुक्तांच्या हातून घेतील ना ते. आयुक्तांना बोलवा ना.
ॲम्ब्युलन्स पण आलेली नाहीये. हा, जाओ, चले जाओ. अरे चले जाओ, चले जाओ, अरे चले जाओ, चले जाओ.
वयाचा हिशोब पाहावा लागेल त्यांचा.
6 वर्ष सर्व्हिस केली हॉस्पिटलला.
आपण जर हे समजून घेतलं ना तर जिंदगी आयुष्यभर समजून घ्यावं लागेल. ते त्यांचं काम का बरं करत नाही?
भरत,
हा, हे जर समजून घेतलं तर दुसरे पण समजून घ्यावं लागेल का?
दवाखान्यात जाईल.
हलणार नाही आम्ही.
तुम्ही ऐका हो साहेब, हो साहेब.
ॲम्ब्युलन्स आली नाही काय?
फक्त रामदास काका जातील, बाकी इथेच बसून राहू.
हलायचं नाही इथं, हलायचं नाही इथून.
काकांसोबत एखाद्याला पाठवा. ए चेतन, ए चेतन, तुम दो तीन लोग जाओ साथ.
असं कसं काय आमच्यावर आहे?
काही येऊ कोणी झांजेश्वर येऊन चालायचं असेल तर झांजेश्वर, तिथे चिता रचा, तिथे आत्मदहन, तिथे जीव जीव देत असते ना तुम्ही झांजेश्वर जिवंतपणे जिवंत चितेमध्ये जाऊ आपण. आलं लक्षात? अग्नी प्रवेश करून घेईल. तुम्ही मरू का देत नाही? मला मरू द्या, मरू द्या, एकदाशी गावाचा विकास होईल. ऐका, एक बळी गेला तर गावाचा विकास होईल.
कुठं तुम्ही?
काय नाही नाही, बिलकुल जायचं नाही. झांजेश्वरला घेऊन चालता का मला? आणा शिर्डी, आणा झांजेश्वरला घेऊन. राम बोलो भाई राम, चलो झांजेश्वर. नाही, बिलकुल नाही.
साहेब, आयुक्त साहेबांना इथं बोल.
सर्व मार्ग आमचं कोणीच ऐकून घेत नाही. फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून, मग ते पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, फक्त त्यांना किती पैसा कसा मिळेल याचं पडलेलं आहे. कोणाला चिंता या गावाची? कोणाला चिंता या गावाची? मला तुम्ही सांगा, कोणाला चिंता या गावाची? महसूल प्रशासनाला आहे?
थोडंसं तू मोकळं करायला
पोलीस प्रशासनाला आहे का? कोणत्या प्रशासनाला चिंता आहे?
थोडं सरका.
जर आता आता आपण दगडफेक केली तर आता इथे अप्पर साहेब येतील. आता दगडफेक केली तर आता अप्पर साहेब येतील. आता
थोडं तुम्ही जरा बाजूला सरका ना यार.
आता दगडफेक केली तर जिल्हा अधिकारी येतील. त्यांना दगड मारा. दगडफेक केल्याशिवाय या गावात
पण काय केलं?
अहो, मी पिऊ पायजन देतो, पायजन देता का? पायजन देतो मी. पायजन देता का?
काका, भगवान के लिए ले लो. हो नमस्कार काका, भगवान के लिए थोड़ा सा एक घुट घ्या.
घ्या एक घोट, बस.
अरे पिलो हो.
हा करके पियो. नाही.
बस बस, हा बस बस, आता बोला.
अभी आराम से बोलो. साहेब है ना इधर, साहेब है ना काका.
बघा साहेब, तुम्ही पहिले मला उत्तर द्या, माणूस जीवावर का उठतो? जास्त रामायण करायची गरज नाही, जास्ती पोथी वाचायची काही गरज नाही मला. सर्व परिस्थितीचं अवलोकन तुम्हाला आहे. तुम्ही या गावचे शासकीय अधिकारी आहात, तुम्ही पण आहात. तुम्हाला आम्ही विनंतीपूर्वक जाणीव करू देऊ विषयाची. फक्त मला पहिले उत्तर पाहिजे, माणूस जीवावर का उठतो? तो आत्महत्यास परावृत्त का होतो? तो आत्मदहन करण्यास परावृत्त का होतो? त्याचा काही व्यक्तिगत त्याच्या मागे स्वार्थ असतो का? तो जर गाव कल्याणासाठी आत्मदहन करत असेल, त्याची दखल आज आम्ही अर्ज देऊन किती दिवस झाले? PI साहेब एकमेव साक्षीदार आहे. सर्वप्रथम त्यांना अर्ज दिला, नंतर कॉर्पोरेशनला दिला, त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी नेहमी पोलीस प्रशासनाला सहकार्य करतो, प्रशासन आम्हाला सहकार्य करतं. पोलीस प्रशासनाच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं कुठल्याही स्फोटक वस्तू तुम्ही घेऊ नका. बरोबर आहे. आम्ही काही एवढे येडे बावळे नाही. माझं वय आज 71 वर्ष आहे. मी काही नादान मुलासारखा आज लहानपणासारखं मम्मा दे पाणी दे म्हणणार नाही, परंतु मी जीवावर याच्यासाठी उठलो तर दखलच घेतली जात.
एकमेव कमिशनर साहेब जबाबदार आहेत. त्यांनी दीपावलीच्या अगोदर नवरात्रमध्ये सरदार चौकात येऊन मुहूर्त केलं. कशाचं? विकास कामाचं. आम्ही यांचा सत्कार केला, सन्मान केला. आजही आम्ही अधिकाऱ्यांचा आदरच करतो. अप्र शब्द मला माझ्या डिक्शनरीत येत नाही, परंतु जेव्हा माणूस उबगतो, सर्व पर्याय संपून जातात, सर्व बाजूने त्याला निराशा दिसते, तेव्हा तो वैराग्याकडे धावतो. अध्यात्मक मध्ये सांगितले, तुमचं जर कोणी ऐकूनच घेत नाही तर मग तुम्ही या पृथ्वी तलावर येऊन केलं काय? बेलदारचा हिरण पाणी वाहून मेला. आमचा गणपती उत्सवमध्ये पीओपी नाही, मग या शासनाला केमिकल युक्त पाणी, रक्तमिश्रित पाणी का चालतं आणि ते आमच्या मोक्षगंगामधून का वाहून जातं? त्याचं नियोजन का करत नाही? कत्तलीला आमचा विरोध नाही, पण बेकायदेशीर जर कोणी करत असेल त्याच्यावरती शासन का करत नाही? का गांभीर्य नाहीये? 2 मिनिटं देखील साहेब, या विषयात मुद्दा आहे माझा. का शासन गांभीर्य
दिल्यानंतर देखील जर प्रशासन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत नसेल तर याचा अर्थ हे राजकीय दबावात काम करतात, यांना जनतेशी काही घेणं नाही, यांना फक्त स्वतःचा मलिदा आणि टक्केवारीसाठी काम करणारा हा अधिकारी आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
बाबा.
कारण की यांची पार्श्वभूमी तशी आहे, यांच्यावर भ्रष्टाचाराचे संगीन आरोप आहे आणि असं असताना जर अधिकारी अशा पद्धतीने आंदोलनकर्त्यांना जर ट्रीट करत असेल तर ते अतिशय गंभीर आहे. शासनाच्या एकूण व्यवस्थेवर हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. जर 18 तारखेला जर निवेदन दिलं गेलं होतं, पोलीस प्रशासन जर काल परवापासून जर आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत होते तर मग आयुक्त कुठे गेले होते? आयुक्तांनी यावर लेखी आश्वासन का दिलं नाही, का चर्चा केली नाही? आणि दुसरी गोष्ट, जर आंदोलन सुरू झालं होतं तर आंदोलन स्थळापर्यंत येऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्याचं औदार्य आयुक्त का दाखवू शकले नाही, हा पण या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाच्या जीविताला आता जो धोका झाला होता त्यात जर त्यांचे प्राण गेले असते तर त्याची जबाबदारी कोणाची होती? या सर्व मुद्द्यांवर गेल्या अनेक वर्षापासून रामदास काका आंदोलन करत आहे. 2018 पासून 80 कोटी रुपयाचा ATP जो फिल्टर मोसम नदीमध्ये रक्तमिश्रित पाणी जाऊ नये याच्यासाठी प्रकल्प मंजूर झाला, तो पूर्ण का झाला नाही? इस्लामाबादकडे जाणाऱ्या पाईपलाईनचं भूमिपूजन होत ते काम का चालू झालं नाही? 5% पाणीपट्टी वाढीचा प्रस्ताव एक वर्षापासून शासन दरबारी गेलेला आहे, तो का मंजूर झाला नाही? याच्यासाठी त्यांनी वारंवार उत्तरं देणं अपेक्षित होतं, तशा बैठका लावणं अपेक्षित होतं, तसं केलं नाही. कारण हे आयुक्त अतिशय मुगरुरीत काम करतात, जनतेच्या हितासाठी नाही. जनतेच्या ज्या मूलभूत प्रश्न आहे, आंदोलनकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत, इथे काही कोणाच्या घरची ही मागणी नाही, ही जनतेची मागणी आहे. आणि जनतेच्या मागण्यांवर जर त्यांना उत्तर द्यायला वेळ नसेल तर मला वाटतं मालेगाव महानगरपालिका आयुक्त पदावर यांना एक मिनिट सुद्धा राहण्याचा नैतिक अधिकार नाही. शासनाने यांना तात्काळ परत बोलवावं आणि आमची विनंती आपणाला आहे, आपण शासनाचे प्रतिनिधी आहात, आपण माननीय शासनाचे प्रतिनिधी म्हणून शासनाला एक तात्काळ अहवाल पाठवा की सन्माननीय आयुक्तांमुळे मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था, नागरिकांचं आरोग्य आणि शहराचे एकूण इन्फ्रास्ट्रक्चर धोक्यात आलेलं आहे. महापालिकेचा कारभार हा एकदम बेशिस्त पद्धतीने चालू आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे, शासनाने आदेशित केल्याप्रमाणे जर एखादं निवेदन दिलं गेलं, एखादा आत्मदहनाचा इशारा दिला गेला तर त्याचं मनपरावर्तन करण्यासाठी शासनाने जबाबदारी दिलेली असते. ते न करता आयुक्तांनी त्यांच्या कर्तव्यात कसुरी केली म्हणून त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाला पाठवावा अशी विनंती या ठिकाणून मी आपल्या सर्व मालेगावच्या आंदोलनकर्त्यांच्या वतीने आपणाला करतो. आम्हाला वाटतं या मागण्यांवर आयुक्त म्हणून निर्णय घ्यायला हे अकार्यक्षम आहे, हे निष्क्रिय आहे, यांना यावर निर्णय घेण्याची इच्छा नाही. त्यामुळे मालेगावचे हे प्रश्न या आयुक्तांच्या कार्यकाळात सोडवले जाऊ शकत नाही आणि त्यामुळे या आयुक्तांना तात्काळ मालेगावातून रवानगी करावे आणि या ठिकाणी भारतीय प्रशासकीय सेवेतला जबाबदार आणि जो कर्तव्यनिष्ठ असेल, कोणत्याही राजकीय दबावात बळी पडलेला नसेल, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नसतील, लाचखोरीचे आरोप नसतील, अशा अधिकाऱ्याला या ठिकाणी नियुक्त करावं अशी आमची मागणी आहे.
IAS अधिकारी.
आणि आपण आमची मागणी शासनाकडे पाठवावी अशी विनंती आम्ही कलेक्टर म्हणून आपणाला करतो. आपण या मागणीला शासनाकडे योग्य प्रकारे मान्य करून घ्याल अशी आमची अपेक्षा आहे.
असं न झाल्यास लोकशाही मार्गाने आम्ही जन आंदोलन छेडू.
दोन दोन दोन
उद्यापासून या आयुक्तांना आम्ही काम करू देणार नाही.
दोन मिनिटं थांब आता. नेपाळ साहेब, ती पाणीपट्टी
जी सगळे सोबत येतात आयुक्त साहेब आणि जिल्हा
नाही साहेब, त्यांच्याबरोबर नका बसवू साहेब आम्हाला.
ऐकून घ्या,
ऐकून घ्या.
सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना बोलवा, सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना
ऐकून ऐकून घ्या, ऐका 2 मिनिटं काय म्हणतात साहेब, ऐकून घ्या.
जिल्हाधिकारी साहेबांबरोबर मीटिंग करू आम्ही.
बोलवा, कलेक्टर साहेबांना, आणि कलेक्टर साहेबांपुढे हे सगळे मुद्दे आणा.
हा
त्यांना ते रक्त येत आहे कत्तलखाना, जिल्हा पशु संचालक.
नाही नाही, हे संकीर्णचं काम आहे, MTSचं, महापालिकेचं. लोकायुक्तांनी आदेश दिलेले आहे मालेगाव शहरातल्या.
मग ते आपण तो पण विषय घेऊ आणि पोलीस विभागाचा जो विषय जे आहे ना तो पण विषय घेऊ आणि आपण त्यांना सगळ्यांना बोलू साहेबांच्या अध्यक्षखाली आणि त्याचा अहवाल आहे ना आपण
हा, आणि कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक,
कत्तल ही कत्तलखान्यातच झाली पाहिजे. कत्तलला विरोध नाही, पण का कत्तलखाना नाही मालेगावात?
दादा ऐका,
कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक कधी घेतात ते
बैठक होईल.
मग या 2-3 दिवसामध्ये लावतो, 4-5 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही कळवतो, कोण सांगतो आणि सगळे आम्हाला पेपर द्या,
हो साहेब, हो साहेब, तुमच्यावर विश्वास. हो साहेब.
तुम्हाला ते कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत हा सगळ्या विषयावर ते
तुम्हाला सगळा विषय मार्गी लावू.
मालेगावच्या जनतेला मान्य असेल तर माझं काही
मालेगाव आयुक्त आम्हाला मालेगावात नको याच्यासाठी आपण हे पत्रव्यवहार करा, विनंती आहे. ज्यांना लोकशाहीचा अपमान केला, म्हणजे आंदोलन हे आश्रय सत्याग्रहापासून आहे, भारत स्वातंत्र्य आंदोलनातून झालेला आहे, त्यांनी लोकशाहीचा अपमान केला, इतका मुजोर अधिकारी आम्हाला मालेगाव शहरात नको, एवढीच विनंती आहे शासनाला.
बाईट घ्यायचं त्यांचं.